खोपोली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मंदिरातील दानपेटी चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. काटरंग येथील श्री माता महालक्ष्मी मंदिरात चोरी केल्याची घटना घडल्यानंतर तांत्रिक आणि गोपनीय पद्धतीने तपास केल्यावर खोपोली पोलिसांना आरोपींना जेरबंद करण्यात यश आले आहे. आरोपींची कसून तपास केल्यावर आरोपींनी रायगड जिल्ह्यातील खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली व खोपोलीसह सहा ठिकाणच्या मंदिरामध्ये चोरी आणि दोन घरफोड्या केल्याचे कबुली दिली असून दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपयाचा मुद्देमाल, टीव्ही, तांबा पितळेची पूजेची भांडी जप्त करण्यात आली आहेत. रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या अट्टल चोरट्यांच्या मुसक्या आवळणाऱ्या खोपोली पोलिसांचे कौतुक रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केल्याची माहिती खालापूर उपपोलीस अधीक्षक विक्रम कदम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
दिनांक सात जुलैला आपलं काटरंग येथील महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणचं मेन गेट आणि गाभाऱ्याचं जे गेट आहे तर ते तोडून आतमधल्या मंदिराच्या गाभाऱ्यातील दानपेटी आणि त्यामधील काही रक्कम होती तर ती अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेलेली होती. यामध्ये खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी सी आर नंबर दोनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकवीस चार आणि तीनशे पाच अ अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला होता. यामध्ये सदरचा एक मंदिर चोरीचा गंभीर गुन्हा असल्यामुळं आपण खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शीतलराव साहेब आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अभिजित बरामळे यांना याबाबतच्या डिटेक्शनबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक तपास असेल किंवा यामध्ये संशयित जे इसम आहेत त्यांनी जे गुन्ह्यात वापरलेलं जे वाहन होतं त्या वाहनाच्या एक विशिष्ट ठेवणीवरून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे याचं डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्यातील एक एक जो आहे तर त्याचं वय छत्तीस वर्ष, कळंबोली येथे राहणार आहे आणि दुसरा बत्तीस वर्ष राहणार पेडली पाली या ठिकाणचा आहे. यामध्ये एकूण आठ गुन्ह्यांची त्यांच्याकडनं आपण कबुली प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये सहा गुन्हे मंदिर चोरीचे आहेत. त्यामध्ये Khopoli police station, Khalapur police station, Rasayani, Karjat, Kalamboli, Pali या ठिकाणची मंदिर चोरीचे गुन्हे त्यांच्याकडनं उघडकीस आलेले आहेत. आणि पाली पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते तर ते देखील त्यांच्याकडनं आपल्याला उघडकीस आलेले आहेत. या संपूर्ण ह्याच्यामध्ये जवळपास दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपयाचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडनं रिकव्हर केलेला आहे.
अ, ही जी उल्लेखनीय कामगिरी आहे, या सर्वांनी अतिशय अ, चिकाटीने सदर अ, गुन्ह्यातील जे आरोपी होते यांचा चांगल्या प्रकारे पाठपुरावा करून तांत्रिक विश्लेषण, त्यासोबत गोपनीय इन्फॉर्मेशन, त्या अनुषंगाने अतिशय चांगल्या प्रकारचे डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे.
रायगड जिल्ह्यात मंदिरातील दानपेटी चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, खलापूर पोलीस उपअधीक्षक विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, उपपोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस हवालदार Pradeep Kumbhar, P V Patil, V V Jadhav, Pravin Bhalerao, L G Shedge, R S Masal, A S Rathod, P M Kalamkar, K D Devkate यांनी तपास केला आहे. Bureau report, news forty six Raigad, Khopoli.